ད� ང སྱྱ སྱག ཡོར རེ རེ སྱ རེ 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 འེ ེ སེ ཁར ཁེ ེེ ར ེེ ང ओ, आज समोर शेत शेत हो आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताय काय मागणी आहे तुमची आमची प्रमुख मागणी आहे की शासनाने निवडणुकीच्या पहिले सर्व शेतकऱ्यांचा शेती सातबारा हा कोरा करतो असं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनावर ठाम राहून सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करावा म्हणजेच कर्जमाफी करावी आणि दुसरा मुद्दा भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा मिळावा कारण की शेतकऱ्याची शेती ही त्याची स्वतःची कंपनी आहे आणि काळी माती ही स्वतःची मशिनरी आहे आणि शेतीमालापासून बनलेले फायनल मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट्स यामधले रॉ मटेरियलची कॉस्टिंग ज्या शेतकऱ्याचा कच्चा माल आहे म्हणजे रॉ मटेरियल आहे त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला डायरेक्ट क्रेडिट करण्यात यावे यासाठी आमचं अमरवण चालू आहे कोणत्या पक्ष संघटनेच्या मी साधारण एका शेतकरी आई वडिलांचा मुलगा आहे एका शेतकऱ्याचा पुत्र आहे आमच्या माग कोणी आमच्या मागं फक्त शेतकरी मा आमचं गाव खडकी गोळेगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर माझं नाव आकाश कुमार सुभाष राजे भोसले महायुतीच्या नेत्याने निवड विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं कर्जमाफी करू परंतु आत्ताच अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार नाही ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे असं वाटतंय का तुम्हाला ही शंभर टक्के फसवणूक आहे कारण की शेतकऱ्यांजवळ जर का पैसेच नसले तर ते भरतील कुठून आणि पैसे आणण्यासाठीच शेतीमालाला कंपनीचा दर्जा मिळाला पाहिजे आणि रॉ मटेरियलची कॉस्टिंग पाहिजे यासाठी भारताला पूर्ण भारतामध्ये यांना बदल घडवावेच लागेल कारण की आता ती वेळ आलेली आहे रोज कोणी कोणी आत्महत्या करते यासाठी सगळ्यांनी हातजूट म करून कंपनीचा दर्जा शेती शेत शेतकऱ्याच्या शेतीला दिलाच पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आज तुम्ही उप आंदोलन करता याच्यापूर्वी तुम्ही काही राज्य शासनाला काही पत्रव्यवहार वगैरे केला का या मागणी आम्ही वीस मार्च दोन हजार पंचवीसला शासनाला पत्र लिहिलं होतं की शेतीमालाला कंपनीचा दर्जा द्याना यावा पण काही उत्तर नाही आलं त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं की पंधरा दिवस दिवसात निर्णय घ्या पण आम्हाला काही उत्तर नाही आलं त्यामुळं नाईलाजांनी आज आम्हाला स्वतःचं आमरण उपोषण सुरू करायची वेळ आलेली याच्यानंतर पुढचा पवित्र काय राहणार आहे तुम्ही शेतकऱ्यांचं माफ झालंच पाहिजे आणि शेतीमालाला योग्य तो म्हणजे रॉम बटेरियलची कॉस्टिंग भेटलीच पाहिजे जर का कोणीच नाही आलं किंवा याच्यावरती काही तोडगा नाही निघाला तर आमचं एवढंच म्हणणं राहील मायबाप सरकारला की आम्ही जिवंत आहे तोपर्यंत या नाही तर आमच्या बी भिवणार आज तुमच्यासोबत किती शेतकरी उपस्थित आहेत आमच्या बरोबर आहे उपोषण आम्ही मी, मी एकटाच उपोषण करतोय पण माझ्यासोबत माझी मायबाप शेतकरी जनता आहे सुभाष दादाराव राजे भोसले आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती संभाजीनगर या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझा मुलगा या ठिकाणी आकाशकुमार सुभाष राजे भोसले अमरण उपोषण करत आहे शेतकऱ्यासाठी खरं तर पाहिलं तर या सरकारने सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू परंतु आताच एकतीस मार्चच्या अगोदर अठ्ठावीस मार्चला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आदित्यदा पवार यांनी सांगितलं की सर्व शेतकऱ्यांना विनंती एकतीस मार्चपर्यंत आपलं कर्ज भरून टाका आणि दोन वर्षे कर्जमाफी करता येणार नाही असा सज्ज दम त्यांनी शेतकऱ्याला दिला त्यामुळे माझ्या मुलांनी हा जो पवित्रा घेतला की कर्जमाफी झाली पाहिजेत व शेतकऱ्याला कंपनीचा दर्जा मिळायला पाहिजेत माझ्या मुलाचं जर काही बरं वाईट झालं तर आज हे सरकारच जबाबदार राहील एवढीच मी आपल्या माध्यमातून या सरकारला विनंती करतो की आपण या या माझ्या मुलाची म्हणजे शेतकऱ्याची तळचळ आपल्यापर्यंत पोहोचावी असे मी सर्व आपल्या पत्रकार बंधूंना विनंती करतो